Let's go.
नमस्कार मित्रांनो, चला इंग्रजी बोलूया. दिनांक चार जून दोन हजार चोवीस. साधा वर्तमानकाळ, सिम्पल प्रेझेंट टेन्स. जी क्रिया किंवा कृती सध्याच्या काळात, वर्तमान काळात घडते त्याला साधा वर्तमानकाळ असे म्हणतात. याचं सूत्र आहे कर्ता अधिक क्रियापदाचे पहिले रूप अधिक कर्म, subject plus V one plus object. A साधा वर्तमानकाळ विधानार्थी वाक्य. I write a letter, मी पत्र लिहितो. We write letters, आम्ही पत्र लिहितो. You write a letter, तू पत्र लिहितोस. You write letters, तुम्ही पत्र लिहिता. He writes a letter, तो पत्र लिहितो. She writes a letter, ती पत्र लिहिते. It catches a fish, तो मासा पकडतो. ती मासा पकडते. They write letters, ते पत्र लिहितात. बी साधा वर्तमानकाळ नकारार्थी वाक्य. I do not write a letter, मी पत्र लिहित नाही. We do not write letters, आम्ही पत्र लिहित नाही. You do not write a letter, तू पत्र लिहित नाहीस. You do not write letters, तुम्ही पत्र लिहित नाही. He does not write a letter, तो पत्र लिहित नाही. She does not write a letter, ती पत्र लिहित नाही. It does not catch a fish, तो मासा पकडत नाही. ती मासा पकडत नाही. They do not write letters, त्या पत्र लिहित नाही. सी साधा वर्तमानकाळ प्रश्नार्थक वाक्य. Do I write a letter, मी पत्र लिहितो का? Do we write letters, आम्ही पत्र लिहितो का? Do you write a letter, तू पत्र लिहितोस का? Do you write letters, तुम्ही पत्र लिहिता का? Does he write a letter, तो पत्र लिहितो का? Does she write a letter, ती पत्र लिहिते का? Does it catch a fish, तो मासा पकडतो का? ती मासा पकडते का? Do they write letters, ते पत्र लिहितात का? डी साधा वर्तमानकाळ प्रश्नार्थक व नकारार्थी वाक्य. Do I not write a letter, मी पत्र लिहित नाही का? Do we not write letters, आम्ही पत्र लिहित नाही का? Do you not write a letter, तू पत्र लिहित नाहीस का? Do you not write letters, तुम्ही पत्र लिहित नाही का? Does he not write a letter, तो पत्र लिहित नाही का? Does she not write a letter, ती पत्र लिहित नाही का? Does it not catch a fish, तो मासा पकडत नाही का? ती मासा पकडत नाही का? Do they not write letters, त्या पत्र लिहित नाहीत का? खालील वाक्याचे चार प्रकारात वाक्य लिहून काढा. He eats an apple, तो सफरचंद खातो. She sings a poem, ती कविता म्हणते, गाते. Sonu draws a picture, Sonu चित्र काढतो. You play cricket, Tu cricket खेळतोस. अशा प्रकारे पुरुषवाचक सर्वनाम I, we, you, you, he, she, it आणि दे यांचा वापर करून आपण या चारही वाक्यांचे वेगवेगळे चार प्रकार आपण लिहावे आणि त्यांचा सराव करावा. You have to write down different common noun given these four type of sentences, make them thirty-two sentences, read them, read aloud, practice them. Definitely you can speak English. Thank you so much.
Let's go.